ऑफिसला जाण्यासाठी ऑटोने प्रवास करणाऱ्या फिर्यादीच्या मागे बसलेल्या अज्ञात इसमाने सोन्याची चेन हिसकावून उलट त्यांनाच मारहाण केली. ही घटना नागपूर शहरात घडली आहे. या प्रकरणाचा धंतोली पोलिसांनी तांत्रिक तपास करून एकाला ताब्यात घेतलंय.
ऑटोमध्ये मागे बसलेल्या अज्ञात तिघांनी एकाच्या गळ्यातील 50,000 रुपये किमतीची सोन्याची चेन हिसकावून उलट त्यांनाच मारहाण करण्यात आली. ही धक्कादायक घटना नागपूर शहरातील धंतोली पोलीस स्टेशनच्या हद्दीत 10 डिसेंबरच्या सकाळी घडली. नागपूर शहरातील नरेंद्र नगरात राहणारे 36 वर्षीय फिर्यादी सूर्यकांत उद्धवप्रसाद शुक्ला हे ऑफिस जाण्याकरिता सकाळी साईनगर बस स्टॉप येथून MH 31 FB 1666 क्रमांकाच्या ऑटोत बसले. ऑटोमध्ये आधीच अनोळखी तिघे मागे बसले होते. प्रवास सुरू असताना मागे बसलेल्या तिघांपैकी एकाने फिर्यादीच्या गळ्यातील 50,000 रुपये किमतीची सोन्याची चेन हिसकावली. यात फिर्यादीला तिघांनी लाकडी दांड्याने मारहाण केली. यावर फिर्यादींनी धंतोली पोलीस स्टेशन गाठून अज्ञात विरुद्ध तक्रार दाखल केली. पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध कलम 309(6) अंतर्गत गुन्हे दाखल करून घटनास्थळ गाठले. पंचनामा करून या प्रकरणाचा तांत्रिक पद्धतीने तपास केला असता घटनेतील ऑटो जप्त करून बजाज नगर नागपूर शहरात राहणारा 35 वर्षीय आरोपी अशोक मूलचंद मुनेश्वर याला ताब्यात घेतले, तर अन्य दोघांच्या शोधात आता पोलीस लागले आहेत.
दिनांक 10/12/2024 रोजी तक्रारदार आमच्या पोलीस स्टेशन येथे आले आणि त्यांनी तक्रार दिली की ते जेव्हा ऑटो साई मंदिरच्या तिथे घटनास्थळ तिथे ऑटोमध्ये बसले असताना काही लोकांनी त्यांच्या मागे बसलेल्या काही लोकांनी त्यांचा गळा पकडून त्यांची चेन ओढली आणि त्यांना मारहाण केलेली आहे. तर त्यांच्या तक्रारीवरून आम्ही त्यांची तक्रार नोंद केली आणि त्यांनी आम्हाला एक ऑटोचा नंबर दिलेला होता. त्या ऑटो नंबरवरनं आम्ही त्या ऑटो चालकाचं नाव निष्पन्न केलं आणि CCTV footage check केले आणि त्यावरून आम्ही ऑटो चालकाला ताब्यात घेतलेले आहे. पुढील तपास चालू आहे, आणखी आरोपी निष्पन्न होतील आहे. आरोपीचा रेकॉर्ड अद्यापपर्यंत पूर्ण आरोपी निष्पन्न झाल्याशिवाय सांगता येणार नाही. नावं पूर्ण निष्पन्न झालेले नाही, पण त्यांचा आम्ही रेकॉर्ड पण शोधूच नक्कीच. आणि या कारवाईमागे माननीय DCP Madane sir यांच्या मदने सर, ACP Nandanwar साहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही आमचे API Sanket Chaudhari, PSI Bhagat, PSI Shaikh, head constable Subhash Wasade, police constable Bhuvaneshwar आणि पोलीस कॉन्स्टेबल हरीश यांचा मोठा सहभाग आहे. पूर्ण नाव आरोपीचं अशोक मुनेश्वर आहे. ते दंतेश्वर येथे तो राहतो. बाकीचे इतर साथीदार आम्ही शोधतोय.